नमस्कार मंडळी, काय मग कशा आहात सर्व? माझ्या चॅनलला आपण अजूनही लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज आपण कलरफुल अशा करंज्या पाहणार आहोत. त्यामध्ये बघा, आज सुरुवातीला तिरंगा करंजी दाखवली आहे. ही पण तिरंगा करंजी आहे, पण ही वेगळ्या प्रकारची आहे. त्या अगोदरची होती ती चटईसारखी. ही बघा किती सुंदर झाली आहे. खूप सोपी पद्धत आहे. गौरीच्या वेळेस <clears throat> मांडायला खूप छान वाटते आणि लग्नात रुखवतासाठी पण खूप सुंदर दिसतात. ही पण बघा किती छान दिसते. फक्त कट करताना वेगळा आकार कट केला आहे, त्यामुळे ती सुंदर दिसते. अशा प्रकारे करून बघा, खूप सुंदर होतात. घरच्या घरी विकत आणण्यापेक्षा पैसे पण वाचतात. बघा किती सुंदर दिसत आहेत कलरफुल अशी करंजी. मला तर खूप करायला आवडतं, खाण्यापेक्षा करायला जास्त प्रमाणात आवडतं. त्यासाठी आपण साहित्य घेतले, बारीक रवा घेतला आहे. बारीक रव्यामध्ये खूप छान चव लागते, कुरकुरीत होतात. आपण त्यामध्ये कडकडीत मोहन टाकलं आहे, म्हणजे तेल गरम करून टाकले आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकले. व्यवस्थित सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहोत, म्हणजे जे आपण मोहन टाकले ते व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल आणि करंजी कुरकुरीत, खुसखुशीत आणि क्रंची क्रंची लागेल. करून बघा अशा प्रकारे, खूप साधी सोपी पद्धत आहे. कलरसाठी मी वेगवेगळे भाग करून घेतले 4. त्यासाठी मी प्रथम पांढरा रंग, म्हणजे त्याला कुठलाच रंग वापरणार नाही, म्हणून सुरुवातीला ते मळून घेणार आहोत. व्यवस्थित आपण भाग व्यवस्थित करून मळलं की एकमेकांना कलर पण लागणार नाही आणि व्यवस्थित कलर सगळीकडे व्यवस्थित लागले जातील. बघा अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून घट्टसर मळायचं आहे. घट्ट मळलं की त्याला पूड छान सुटतात आणि खारीसारखी लागते करंजी. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. अशा प्रकारे बघा मळून घेतलं आहे. त्यानंतर आपण दुसरा भाग घेणार आहोत. अशा प्रकारे करून बघा, खूप सुंदर होतात. आणि आपण त्यानंतर पिवळा रंग टाकणार आहोत.
आणि थोडं थोडं पाणी करून अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. घट्टसरच मळायची आहे. मैद्यापेक्षा रव्याच्या खूप खुसखुशीत आणि क्रंची होतात, म्हणून मी शक्यतो पहिल्यापासून रव्याच्याच करते. मैद्याच्या कधीच आमच्याकडे करंज्या नसतात. बघा, पिवळा रंग आपला मळून झाला आहे. आपण ते झाकून ठेवणार आहोत. <clears throat> बघू शकता आपण पिवळा रंग ठेवला आहे. त्यानंतर आपण दुसरा रंग ॲड करणार आहोत. त्यासाठी बघा तिसरा भाग आपण त्यामध्ये आपण पोपटी रंग टाकत आहोत आणि ती पण अशीच घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. आपल्याला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून जे नवीन आहेत, ज्यांना आत्ताच्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत त्यांना रेसिपी येत नाहीत, मग अशा प्रकारे करून बघू शकतात. असा बघा आपण पोपटी रंग तयार केला आहे. त्यानंतर आपण दुसरा भाग घेणार आहोत. त्यासाठी आपण हिरवा रंग घेतोय, थोडासा टाकायचा, खूप छान रंग येतो. आणि हे खाण्याचे कलर आहेत, हे पण आपण घट्टसर मळून घेणार आहोत. खूप छान रेसिपी होती. करंज्या तर खूप भन्नाट चवीच्या लागतात. हिरवा रंग आपण मळून घेतला आहे, तो पण आपण आता ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपण केशरी रंग टाकणार आहोत आणि ते पण घट्टसर मळून घेणार आहोत. मी एवढं लेंदी का केलं की जे नवशिके आहेत, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा प्रकारे करायचं. बघा आपण असे 5 रंग तयार केले, पांढरा, पिवळा, हिरवा आणि केशरी. आपण ते झाकून ठेवणार आहोत अर्धा तास. त्यासाठी आपण सारण तयार केलं, खोबरं आणि पिठी साखर. मी अजिबात त्यामध्ये रवा टाकत नाही, वेलची पूड टाकली आहे आणि सर्व साहित्य एकत्र करून आपण ठेवून घेतलं. अर्ध्या तासानंतर आपण पीठ कुटायचं नाही, मिक्सरला फिरवायचे, खूप छान लागते.
मी तर पहिल्यापासून अशीच करते, कारण मला कुटायचा खूप कंटाळा येतो, हात पण दुखतात म्हणून. आणि दुसरं मदतीला कोण नाही आहे, माझी मुलगी असते, ती पुण्याला असते जॉबला, मग मदतीला दुसरं कोण नसतं, म्हणून मी अशा प्रकारे बघा आपण सर्व कलर मिक्सरला फिरवून घेतले, झाकून ठेवलेत. आपण बघा अशा प्रकारे लाटून घ्यायची, छोटे छोटे गोळे करायचे आणि पातळ लाटी लाटून घ्यायची. तेलावर लाटायची म्हणजे पटकन सरकले जातं. हे बघा, एक लाटी आपली लाटून झाली, आपण ती साईडला ठेवून देणार आहोत. हे बघा, इतपत पातळ हवी आहे. आपण झाकून ठेवले आणि आपल्याला मध्ये लावण्यासाठी साठा म्हणजे कुरकुरीतपणा येण्यासाठी कॉर्नफ्लोअर घेतले आणि त्यामध्ये तेल टाकले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप पण टाकू शकता. अशा प्रकारे कष्ट जशी करून घ्यायची. हा बघा, सर्वप्रथम आपण पोपटी रंगाची पाती घेतली, त्याच्यावर अशा प्रकारे साठा सर्व बाजूनी पसरून व्यवस्थित लावायचा आहे. त्यानंतर दुसरी पाती आपण पांढऱ्या रंगाची टाकली, त्यावर पण असा साठा सगळीकडे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर केशरी रंग टाकला आहे, म्हणजे तिरंग्याचा रंगाची पाती टाकली आहे बघा. असं आपण पसरून घ्यायचं, आकार लहान मोठा झाला तर पसरते. खूप छान होतात, दिसायला तर खूप सुंदर दिसतात. गौरीच्या वेळेस विकत आणण्यापेक्षा अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. साठा लावून झाला व्यवस्थित सगळीकडे घट्टसर करायचा आहे साठा, जास्त पातळ नाही करायचं. आणि आपण वळकुटी वळून घ्यायची आहे, घट्ट वळकुटी वळायची, त्यामध्ये अजिबात स्पेस नाही ठेवायचा. हे बघा, आणि कडा दाबून घ्यायच्या व्यवस्थित. अशा प्रकारे आपण वळकुटी तयार करून घेतली आहे. जी कड आहे ती व्यवस्थित दाबून घेतली आणि आपण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे कट करून घ्यायचे. शेवटचं आहे, शेवटचे जे दोन असतात कडेचे, त्याचं मी karanji नाही केली. बघा किती सुंदर दिसते पाती. आपण चटईची करंजीसाठी अशी कट करून घेत आहोत. लावायला त्याला वरण अशी लाटी लाटून घेतली, त्याला कडेने साठा लावून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून ते आपण ज्या पट्ट्या चिकटवणार आहोत त्या व्यवस्थित चिकटल्या जातील.
पांढरा रंग आधी केशरी लावला, नंतर पांढरा, पुन्हा केशरी, पुन्हा पांढरा, पुन्हा केशरी. अशाच आपण आडव्या पट्ट्या पण लावून घेणार आहोत. पांढरा लावला अगोदर, त्यानंतर केशरी, त्यानंतर पांढरे पट्टे. आणि कडेचे जे एक्स्ट्राच्या पट्ट्या झाल्या आहेत त्या आपण कट करून घेणार आहोत. आणि ही पाती उलटी करून आपण त्यामध्ये सारण भरणार आहोत. बघा, ह्या करंजीला सारण कमी लागतं म्हणून सारण गोड करायचं, म्हणजे karanji खाताना छान लागते. अशा प्रकारे कडा दाबून घ्यायच्या. आणि मी मुरड घातली आहे, तुम्हाला जर फिरकीने फिरवून घ्यायचं असलं तरी फिरवून घेऊ शकता, पण मुरड घातल्यामुळं त्याचं जे सारण आहे ते बाहेर येणार नाही, म्हणून मी मुरड घातली आहे. बघा किती सुंदर झाली तिरंगा karanji, दिसते की नाही सुंदर. त्यानंतर आपण ज्या 3 कलरच्या पाती घेतली होती ती मध्ये कट करायची आहे, अशी आडवी थोडीशी लाटायची आहे, नंतर बघा उभी लाटून घ्यायची आहे. मध्ये लाटायचे, कडेला लाटायचं नाही, म्हणजे कडेचे जे आहे ते व्यवस्थित पूड सुटतात करंजीला. अशा प्रकारे बघा मध्ये लाटून घ्यायचे, त्याला कडेने दूध लावून घ्यायचे, म्हणजे सारण बाहेर येणार नाही, कारण आपण हे फिरकी फिरवणार नाही आहोत, फक्त प्रेस करणार आहोत, म्हणजे त्याला बरोबर कडेने पदर सुटतील. अशा प्रकारे मधोमध सारण भरायचे आणि जे आपण दूध लावलं होतं तिथं हळूहळू प्रेस करायचे, कडा दाबायच्या नाही, मधोमध जिथं आपण दूध लावले तिथं दाबायचे. बघा किती सुंदर झाली karanji. आता आपण दुसरा कलर घेत आहोत, जे की आपण कट केली नाही, अख्खीच लाटी लाटणार आहोत. ती पण आपण आडवी लाटली. आता आपण उभी लाटून घेतली अगोदर, नंतर आडवी लाटली. अशा प्रकारे आपण दूध लावतोय आणि हातात घेऊन आपण सारण भरणार आहोत. हे पण जिथं आपण दूध लावले त्या बाजूनेच प्रेस करायचे, मध्ये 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 कडेला नाही. बघा किती सुंदर दिसते. हे आपण मध्ये कट करून घेणार आहोत.
यामध्ये आपण 3 रंग घेतलेत, हिरवा, पांढरा आणि केशरी रंग. खूप छान होते karanji, दिसायला तर खूप सुंदर दिसते, रुखवतामध्ये मांडायला खूप छान दिसतात. अशा प्रकारे आपण दूध लावून घेतले आणि सारण भरून त्याचं जिथं दूध लावले तिथं प्रेस करणार आहोत. कडा प्रेस करायच्या नाही, कडा तशाच वरती राहून द्यायच्यात. नवशिके पण अगदी सहज करू शकतील इतक्या सोप्या आहेत ह्या करंज्या. ही बघा चटईची karanji म्हणजे तिरंगा, 3 रंग वापरून आपण चटईची karanji केली. सुंदर दिसते की नाही? करून बघा आणि कशी झाली ती मला सांगा. ही पण बघा आपण अर्धीमध्ये कट करून लाटी घेऊन लाटली, किती सुंदर दिसते. खूप छान होते आणि चव पण लागते, नुसतं दिसणंच नाही, कुरकुरीत अगदी खारीसारखी karanji लागते. अशा प्रकारे करून बघा. हे बघा पिवळा, हिरवा आणि पांढऱ्या रंगाचा वापर केला आपण यामध्ये, खूप सुंदर होतात. अशा प्रकारे करून बघा. आणि माझ्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आपण ही न कट करता लाटलेली लाटे बघा किती छान दिसते, सुंदर झाल्यात, चवीला पण सुंदर आणि दिसायला पण सुंदर.